नमस्कार, मी सुग्रीव मुंडे, दैनिक आताच्या एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आलो आहोत आष्टी तालुका, आष्टी परतूर तालुक्यातील आष्टी धोतरजोडा या गावामध्ये आणि खास व्यक्तीला आपण आज भेटणार आहोत, ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या डिजिटल दुनियामध्ये डॉक्टरी पेशा हा हा पूर्ण धंदा झालेला आहे आणि कोणत्याही डॉक्टरकडे केलं तर तो पेशंटकडे एकदम धंद्याच्या पद्धतीनंच पाहतो. आणि आपल्यालाही वाटलं असेल की मी एखाद्या डॉक्टरची मुलाखत घेत असताना की खरंच धंदा बनलाय की सेवा आहे, ह्या दोन्हीतला फरक सांगण्यासाठी किंवा फरक समजून घेण्यासाठीच आपण आज डॉक्टर जगन्नाथराव रामदासजी बरसाले यांच्याशी आपण आता भेट करतोय. आणि हे आहेत जगन्नाथराव रामदासजी बरसाले. यांचं शिक्षण B H M S C C M P झालेलं आहे. तर डॉक्टर बरसाले साहेब, आपलं दैनिक आताच्या एक्सप्रेसमध्ये स्वागत आहे. आणि आज मुलाखती सुरुवात करत असताना त्यांच्याकडून एक विशेष आपण जाणून घेणार आहोत की यांची मुलाखत घेण्याचं कारण आहे की या डिजिटल दुनियामध्ये, या बाजारभा वैद्यकीय सेवेचा बाजार झालेल्या दुनियामध्ये सुद्धा डॉक्टर जगन्नाथ बरसाले यांनी त्यांची सेवा फीस जी आहे ती फक्त पन्नास रुपये ठेवलेली आहे. म्हणजे ते पन्नास रुपयात एक दोन इंजेक्शनही देतात, त्याला तपासतातही आणि डॉ तो पेशंट पन्नास रुपयामध्ये बरा सुद्धा होतो. आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये आजही एवढी गर्दी असते की रात्रंदिवस त्यांचा हॉस्पिटल पूर्ण ताकदीनं चालतो. म्हणजे इथे सामान्य माणूस ज्याच्याकडे पैसा डॉक्टर वैद्यकीय सेवा घेण्यासाठी पैसा नाही, असा सामान्य माणूस सुद्धा इथे येतो. त्याचं कारण आपल्याला समजून जाणून घ्यायचं आहे की बरसाले सर, नेमकं ही सेवा आपण कधी चालू केली आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही डॉक्टरी पेशेमध्ये कसे आलात, थोडंसं सांगा.
अ, मी डॉक्टर बरसाले. तर मी एकोणीसशे नव्वदला माझं B H M S complete केलं आणि एकोणीसशे नव्वदपासूनच आष्टी येथे आलो. आष्टी येथे यायचं कारण म्हणजे आष्टी थोडा एक थोडा दोन्ही तिन्ही जिल्ह्याच्या बाँड्रीवरचं गाव आहे आणि त्या काळात आष्टी एरिया असा होता की तिथं कोणतंही वाहन वगैरे जात नव्हतं. सडका रोड वगैरे खूप कच्चे होते आणि एकतर आष्टीला यायचं म्हणजे परतूर किंवा सेलू असं कधीतरी एखादी बस यायची दिवसातून एखादी, किंवा मग सायकलवर या यायचं. तर पूर्वी काही दिवस मी सेलूवरून सायकलवर अपडाऊन केलं.
एक एक सात आठ महिने जवळपास सात आठ सायकलवर यायचो आणि वापस जायचो. एक सात आठ महिने असं सायकलचा प्रवास केला मी. नंतर मग इथेच रूम वगैरे केली भाड्याने, मग इथेच राहायला लागलो.
नाही बरसाले सर, आता एक मुद्दा निघाला की एकोणावीसशे नव्वदला आपण हॉस्पिटल चालू केलं, त्यावेळेस आपल्या हॉस्पिटलची फीस काय होती?
तर त्यावेळे एकोणीसशे नव्वद साली आम्ही त्या काळात पेशंटला इंजेक्शन आणि गोळ्या पाच रुपयामध्ये द्यायचो.
अरे वा.
हां, इंजेक्शन आणि गोळ्या दोन्हीसुद्धा पाच रुपयात द्यायचो. त्या काळात म्हणजे मेडिकल स्टोअर वगैरे असे नव्हते. त्या काळात आम्हाला स्वतःजवळच गोळ्या वगैरे ठेवायला लागायच्या. आणि फार म्हणजे त्या काळात एक पाच रुपये द्यायला सुद्धा लोकांना थोडं अडचणी खूप असायच्या, पैसे नसायची. काही लोक म्हणजे थोडं डॉक्टर साहेब नंतर देऊ असं करत करत चालत आलं आजपर्यंत.
मग आज आज आपल्या हॉस्पिटलची फीस काय आहे? आज काय घेताय तुम्ही आज दोन हजार चोवीस?
तर आज आम्ही तर हे पे माझ्याकडे येणारा म्हणजे वर्ग असा आहे की बघ थोडे ग गरीब प्रकारचे लोक असतात की ज्यांना बऱ्याच पैशाच्या अडचणी असतात. पुन्हा दवाखान्यात यायला कधी कधी लोक दोन चार दिवस अंगावर काढतात की तसं लोकांना जाणू नये बाबा की आपल्या दवाखान्यात गेलं म्हणजे लगेच हजार बाराशे पंधराशे दोन हजार लागतील असं ती लोकांची लोकांची भीती आहे किंवा की दवाखान्यात गेलं जास्त पैसे लागतील. ती भीती दूर करण्यासाठी आम्ही पेशंट आला की बरेच जण असे अचंबा होतो. नवीन जर एखादा पेशंट आला की त्यांना इंजेक्शन वगैरे दिलं तर पन्नास रुपये घेतले तर ते म्हणते डॉक्टर साहेब इंजेक्शन घेतले तपासले नाही म्हणलं हो बरोबर आहे चालेल चालेल. मग त्यांना थोडंसं कौतुक वाढतं ते आणि लोकांना एक विश्वास होतो की चला आपला थोडेफार पैसे असले तरी आपण दवाखाना आपला होऊ शकतो आणि आजार बरा होऊ शकतो.
हां, बरोबर.
तर एक लोकांचा एक फेथ लोकांचा फेथ क कमवणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या फेथवर लोकांना थोडा आरामही वाटतो आणि एक हक्कानं लोक येतात.
आता
असा खूप मोठा वर्ग तयार झालेला आहे माझा.
बरसाले साहेब, आता आपण हे बोललो की आता वैद्यकीय शास्त्राचे बाजारीकरण धंदा झालेला आहे. मला वाटतं पन्नास रुपये घेणारा एकही डॉक्टर नाही आहे. आता आम्ही जवळजवळ मी आठ जिल्हे फिरतो, एका जिल्ह्यात पन्नास रुपये फीस हा विषयच नाही.
हां
आणि साधं इंजेक्शन दिलं तर तो दोनशे तीनशे पाचशे रुपयाच्या खाली बिल करत नाही.
हां बरोबर आहे.
पण हे तुम्हाला पन्नास रुपयात कसं जमतं सेवा द्यायला?
हा तर मूळ मुद्दा असा आहे की आता मी स्वतःच गरिबीतून आलेलो आहे आणि तुम्ही पेशंटकडून बिल जास्त घेतलं तुम्हाला कसं तुमचं मे मेन इम काय आहे मग तुम्हाला लोकांची सेवा करायची का पैसे कमवायचे? तर आपल्या पन्नास रुपये घेऊन जर आपलं पोट भरत असेल तर आपलं द दैनंदिन धकत असेल तर मग जास्त पैसे कशाला घ्यायचे? तर पन्नास करत करत आपण जर रोजचे शंभर दोनशे पेशंट पाहिलो तर आपल्याला दो हजार दोन हजार तीन हजार सहज येतात. आपलं ते दैनंदिन चालतं धकून जाते.
मग उगाच जास्त पैसे होऊन जास्त उलट असं याचा जास्त लोकांना बेनिफिट मिळाले ना ते.
तुम्हाला या डॉक्टरी पेशामध्ये डॉक्टर सेवा देत असताना आणि वैद्यकीय शास्त्रामध्ये धंदा झाला असताना, पण नेमकं हे जे बाळकडू आहे तुम्हाला मिळालेलं सेवेचं आहे, हे नेमकं कोणापासून मिळालं आहे तुम्हाला आणि तुमची नेमकी कौटुंबिक पार्श्वभूमी कशा पद्धतीची आहे?
हां हां.
वडील काय करत होते?
नाही, माझे वडील कोरडवाहू शेतकरीच होते आणि आमची परिस्थिती यथातथाच होती. आणि त्या काळात ज्यावेळेस आम्ही लहान असायचो त्या काळात आम्हाला सुद्धा खूप म्हणजे याच्या दवाखान्याच्या कोणी आजारी पडलं खूप अडचणी यायच्या. आमचं कोणी घरातलं कुटुंब, आई आजारी पडली, भाऊ आजारी पडले तर पैसे नसायचे. मग असंच अंगारे धुपारे करायचो आम्ही किंवा कोणाकडून पाणी भरून आणायचो. मग असं सकवून पाहायचो, बऱ्याचशा अशा गोष्टी करायचो. मग त्यात कधी कधी दुरुस्त व्हायचं, कधी पेशंट कॉम्प्लिकेट व्हायचं, खूप परेशानी व्हायची. मग हे त्या काळात माझ्या लक्षात आहे, मग हे क्षेत्र जर आपण कमी याच्यात चालवलं, कमी पैशामध्ये, तर लोकांना याचा जास्त बेनिफिटही मिळेल, त्याचा फायदाही होईल आणि आपलाही दखम जाईल. आणि त्यामुळे खूप लोकांचं म्हणजे प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असं खूप फ्रेंडशिप खूप मोठा वर्ग तयार झालेला आहे माझा.
वा. तर आता आता ज्या आपण जे तरुण डॉक्टर्स तयार होत आहेत किंवा शिक्षण घेत आहेत यांना आपण काय संदेश द्याल?
हां. तर वैद्यकीय फील्ड हे कसं थोडं चॅलेंजिंग फील्ड आहे. इथं कसं आहे की पेशंटला जर तुम्हाला पेशंट प्रत्येक पेशंटला असं वाटतंय की मला लवकरात लवकर गुण यायला पाहिजे. आणि मेन म्हणजे मुख्य गोष्ट अशी आहे की पेशंटचा विश्वास तुम्हाला अगोदर कमवता आला पाहिजे. पेशंटला विश्वास कमवता कसा की मग पेशंटला वाटतं डॉक्टर आपल्या जे काही सांगेल ते बरोबरच सांगेल, आणि हे डॉक्टरला तयार करावं लागते. याला खूप खूप वेळ जातो, खूप म्हणजे त्याला कष्ट घ्यावे लागतात, पेशंटसाठी खूप मेहनत घ्यावी लागते. एकदा तुमचा फेथ तयार करावा लागतो तुम्हाला. आणि याच्यात खूप पेशंटला कसं आहे की पेशंटची अपेक्षा कशी असते की बाबा डॉक्टरना रात्रंदिवस सेवा द्यायला पाहिजे. आता एक डॉक्टर समजा डे नाईटला सेवा देता येत नाही, हे जरी करता सत्य असलं, पण पेशंटला कसं आहे की आपल्या विश्वासावर येत असतो. ते प्रत्येक पेशंट आता कधीतरी वर्ष सहा महिन्यात दोन वर्ष येत असतो, त्याला माहिती आहे डॉक्टर आहे तर बुवा आपले ओळखीचे चांगले येतं आणि आपण जावं त्याच्याकडे. पण आपल्याकडे असे रोज दोन चार पेशंट राईट नाईटला येतात, त्यामुळे आपण जरी करता डिस्टर्ब असलो तरी आपल्याला रागवायला जमत नाही, आपल्याला त्याला तेवढ्याच प्रेमाने हँडल करावं लागते. तर हे क्षेत्र थोडं असं चॅलेंजिंग आहे आणि थोडं मला मेहनत करायची हे पाहिजे, थोडी आळस हा याच्यात जमत नाही.
हा, तर बऱ्यापैकी आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की डॉक्टर डॉक्टर बरसाले हॉस्पिटल हे आष्टीमध्ये एक फेमस आहे आणि आष्टीला जोडणारे जवळजवळ अठरा ते बत्तीस, मला वाटतं अठ्ठेचाळीस खेडे जवळपास आहेत.
हो.
ज्या खेड्यामध्ये बरसाले जी जे शेतकऱ्याचा मुलगा आहे, या मुलाने सेलू म्हणजे सेलू तालुक्यातलं दिग्रस बरसाले हे त्यांचं मूळ गाव आहे आणि त्या गावामधनं एखादा तरुण बाहेर पडतो आणि एवढ्या सामान्य नॉम नाममात्र दरामध्ये सेवा देतो. ही आजच्या डिजिटल दुनियामध्ये सर्व विशेष पाहण्याची गरज आहे किंवा विशेष त्यांच्या सेवेचा आदर करण्याची गरज आहे. बरं, नुसती सेवा नाही तर त्यांच्या पन्नास रुपयामध्ये घेतलेल्या सुविधेमुळे किंवा घेतलेल्या सेवेमुळे पेशंटला गुण पण येतो आणि त्याचाच रिझल्ट म्हणून कायम यांच्या हॉस्पिटल दवाखान्यामध्ये गर्दी असते. याचं उदाहरण आपल्याला प्रत्यक्ष पाहायचं असेल तर नम्मी एकदा तुम्ही आष्टी येथे बरसाले हॉस्पिटलला एकदा नक्कीच भेट द्या, तुम्हालाही पन्नास रुपयामध्ये ते बरं करतील. असाच आपण आज बरसाले सरांची भेट घेऊन एक छोटीशी मुलाखत आपल्यापर्यंत दाखवली आहे. मी सुग्रीव मुंडे संपादक आपला आभार व्यक्त करतो आणि बरसाले सर धन्यवाद.
एक मुद्दा राहिला होय, एक मुद्दा राहिला थोडा बरं का सुग्रीव.
कट हा हम्म, हम्म.
या ठिकाणी आष्टी
इथं कसं करायचं?
बंद करा.
आष्टी गावामध्ये
फुल लेटवर.
डॉक्टर साहेब, आपण आता मुलाखत पाहत असताना बरेच प्रश्नाची उत्तरं दिली आहेत, पण प्रश्न असा आहे की तुमच्याकडे बी एच एम एस पदवी असताना तुम्ही असे काही पेशंट दुरुस्त करता ज्यामध्ये तुमचं नाव सांगा आणि डॉक्टर बरसालेंची जी पन्नास रुपयात सेवा देतात त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
हां. हो.
माझं पूर्ण नाव ज्ञानोबा विठ्ठल चौरे, माजी सरपंच आष्टी.
हां.
बरसाले असे एक डॉक्टर आहेत की त्यांना अपेक्षा आणि मी डॉक्टर आहे आणि डॉक्टरवर कमाई करायची, जनसेवेसाठी आपलं आयुष्य आहे.
हां.
डिग्री त्यांनी केली बी एच एम एस, परंतु लहानपणी सात आठ भावाचं कुटुंब, त्या परिसरमध्ये काय असतं, मोठ्या कुटुंबात जन्म घेतलेले म्हणून त्यांनी अशी सेवा चालवलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला उदाहरणार्थ आपण जनसेवा म्हणतो, अशी बरसाले साहेबाची सेवा मी आष्टीमध्ये जवळजवळ तीस वर्षापासून पाहतो.
हम्म.
आणि आमच्या इकडल्या भागामध्ये दहा बारा खेड्यामध्ये मी सरपंच असल्याच्या योगानं कोणाला सर्पदंश असो, वीज बाधा असो, की आपण जालन्याला परभणीला पाठवायची आवश्यकताच नाही.
हम्म. हम्म.
कुणी एखाद्यानं जर जालन्याला पेशंट चालवला तर मी अगोदर त्याला सांगतो की प्रथम उपचार बरसालेकडे घ्यायचे.
हम्म.
आणि ऐंशी टक्के लोकांनी त्यांचा इथंच गुण पडलेला, जालन्याला सुद्धा वीज बाधेचा पेशंट पाठवायची गरज पडू दिलेली नाही. एवढी सेवा करतात. ज्या ठिकाणी जालन्याला गेलो आपल्याला चाळीस पन्नास हजार रुपये लागतात, ते दोन आणि तीन हजार रुपये बरसाले ते तितक्याच पैशामध्ये सेवा देतात.
गुड.
पेटन तो लगी बल रही का बेरी कोणी रे? हम्म? हम्म. लगी बल रही कोणी ना?